Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर Wrd result संदर्भात आज मी तुम्हाला अपडेट सांगणार आहे. तर डब्ल्यू आर डीच्या रिझल्टची भरपूर जण वाट बघून आहे, अद्यापही डब्ल्यू आर डीचा result काही लागलेला नाही. तर याचं मेन कारण मित्रांनो आचारसंहिता हे देखील असू शकतं. पण आचारसंहितेत असं नाही की result लावता येत नाही, result लावता येतो, मेरिट लिस्ट वगैरे लागते, फक्त त्या पदांकरता नियुक्ती देता येत नाही. पण अद्यापही डब्ल्यू आर डी तर्फे रिझल्टबद्दल कोणतीही अपडेट आलेली नाही. तर तुम्हाला माहितीच आहे की सरकारी कामे कसे चालतात. तर शेवटचे अपडेट म्हणून आपण इथे बघू शकता की हे प्रसिद्धीपत्रक आलं होतं. तर प्रसिद्धीपत्रक आल्यानंतर दहा ते पंधरा दिवसात result लागणं अपेक्षित असतं, पण तरीही डब्ल्यू आर डी कडून अद्याप कोणतीही अपडेट आलेली नाही. त्यामुळे मित्रांनो येत्या काही दिवसातच तुमचा result लागण्याची दाट शक्यता आहे. येत्या काही दिवसात म्हणजे एखाद्या वीकमध्ये तुमचा result हा लागू शकतो. पण जरी या येत्या काही दिवसात result लागला नाही तर मित्रांनो आचारसंहिता संपल्यानंतर शंभर टक्के तुमचा result हा लागणार आहे. आचारसंहिता संपल्यानंतर दोन ते तीन दिवसातच result लागून जाईल. त्यामुळे तुम्ही रिझल्टचं जास्त टेन्शन घेऊ नका, तुमचा अभ्यास चालू ठेवा. result संदर्भात जी पण काही अपडेट असेल मी ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल आणि पहिल्यांदा आपल्या चॅनलवर येईल ती अपडेट. त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि यापुढेही तुम्हाला result संदर्भात, हॉल तिकीट संदर्भात आपल्या चॅनलवर अपडेट मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो आम्ही तुमच्यासाठी काही स्टडी मटेरियल देखील घेऊन आलेलो आहे. काही इम्पॉर्टंट जे टॉपिक असतात परीक्षेच्या दृष्टीने त्यांचं एक्सप्लेनेशन, त्यांच्यावर विचारलेले एम सी क्यू, प्रिव्हियस इयरमधले क्वेश्चन्स ते देखील आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तसंच आम्ही समाज सुधारक या महत्त्वाच्या टॉपिकवर एक सिरीज सुरू केलेली आहे. ती सिरीज आता आपल्या चॅनलवर चालणार आहे. त्यातला पहिला व्हिडिओ चॅनलवर टाकलेला आहे मी, तो जर तुम्हाला बघायचा असेल तर इथे लेफ्ट साईडला तो व्हिडिओ दिसत आहे मित्रांनो, त्या व्हिडिओवर क्लिक करून तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि अशाच भरती रिलेटेड अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. जर मित्रांनो व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.